नंतर त्यांनी नांदेडमधून बसलेले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो, आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण पोहत होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं. मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते. आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले, त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी.
किती मुलं होते अंदाजे?
17, 17, 18.
17-18 मुलं होते मग बरं.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
नाही नाही.
लहान मुलांना चोऱ्या करायला लागल्या.
लहान मुलं दोन होते.
हा.
दोन होते.
हत्यार काय काय होते?
चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, दगड इटा मारा.
लोकेशनवर होते का?
आणि एकाकडे पिस्तूल होता, पिस्तूल गावठी.